पुंडलिक वरद हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. आता तळमळ केले पाहिजे शीतळ, पहा करील ते देव पायी ठेवोनिया भाव. तोची अन्नदाता नाही अनेकाची सत्ता, तुका म्हणे दासानुपेक्षिला भरवसा. एक शेर अन्ना जाड येर वावगी बडबड, कारे तृष्णा वाढ विषे बांधवून मोह पाजी. औट हात तुझा जागा हिरशिनशे वाऊगा. तुका म्हणे श्रम एक विसरता राम. एक मन तुझ्या अवघ्या भांडवाला, वाटीत होते तुला येईल कैसे. म्हणून दृढ धरी पांडुरंग, देहाला विसंग प्रारब्धाचा. आणि का संकल्पा नको गोमन, तरीच कारण साध्य होय. तुका म्हणे जाणवे उचित, तरी सहजचित येईल कळो. मैत्र मैत्र केला महाबळी, काम नाही अंतकाळ. आधी घेरे राम नाम सामा भरी हा उत्तम, नाही तरी यमदात खातो करकरा. धन मिळविले कोळी, काळ घेतल्या न सोडी. कामा नरे हा परिवार, सैन्य लोक बहुपार. जववरी तुमचे बळ जव आला नाही काळ. तुका म्हणे बाबा चुकी 84च्या कॅबा आले बारा येत भेटे पुढे मग दिन भेट. नाही कोणाचा सांगत दोघ बघित आघात. होशी बजित वर पडा लक्ष 84चे वेळा. एका पावलीची वाट कोणा सांगावा बोबाट. जोंती जशी गाना नाही मारिल्या करुणा. तुका म्हणे हित पाहे जोवरी हाती आहे देवाची आचाडे. प्रमाण उचित नको वाटो चित्त निषेधाशी. नाही राहू बे कसमळापाशी, भुंकतील तैशी सांडावी ती. तुका म्हणे क्षमा सुखाशी राशी, सांडून कायशी दोखेवा. भक्ती भावे करे बैसोणी निशिंदरे, नको गोजित प्रपंचाची. एका दृढ करी पंढरीचा राव, मग तुझा उभाव पुढील दोष. नको धरू काही देवता पूजन, जप तप ध्यान तेही नको. मनीषील जाणे आपलिक काही, इरा इरा पायी न चुके कदा. ऐसे जन्म किती पावलशी देही, अजून का नाही कळली सोय. सोय तरी आता होय बासावद, अनुभव आनंद आहे कैद. सहज कसे आहे तिथीची ते गुद, अनुभवे निज पाही तुकी. तुका म्हणे आता होई तू सावध, थोडी भव बंद एका जन्मे. सोशे भाऊ गर्भवासी मेलो असो उपवास, नाही सखी अशी येथे कोण भेटली. करी करी रे स्वईत देह तवने अनित, नाही दिले चित्त सोडव मोह पासोने.
पाळी तोंडीची जगाची तिची होय अनारिशे, ज्या नव्हे असे घेती परी सोडविना. तुका म्हणे मन माने माझ्या बाटलो मीपणे, नाही दिला म्हणे देखो लाभे हा लाभ. काळ जवळीच उभा, काळ जवळीच उभा नेना घाली जबडे कुंटी गाण, कैसा उसर सावध राही आपला तू आपले ठाई. काळ जवळीच उभा वहिनी ठिकाण कोणाशी देऊ काही, काळे पूर्वी पाठी वर्ष झाली तरी साठी. काळ भोवताला भवेस राम येऊ निधी. तुका म्हणे काळ कर्म मिळती ते जाळा. दिनकची दिनकाची या नाही संसार बंदा, तुटील या बाधा भवरोगाची. तातडी ते करे म्हणून तातडी, साधिली ती घडी सोनियाची. संकल्पाचे बीजे इंद्रियाची झाली, प्रारब्ध ते घाली गर्भवाजी. तुका म्हणे बीजे जाळून सकळ, करावी गोपाळी आपुली भाट. मृग जळ दिशे साजपण ऐसे, खोटे याचे विषे उर बोडीने. जाणून का करा आपुलाली घात, विचारले हित लावालाई. संचित संगाती बोळवण सवे, आचरले द्यावी फळ देणे. तुका म्हणे शेकी स्मशान तेवरी, सबंध गोवरी आगी सवी. आठवे देव तो करावा उपाव, केर तेजे भाव खटपट. होई बाजागा होई बाजागा वाऊगा काशी नशील. जाणीवेच्या भारे भवाची डोहे, बोडशी तो कये निघशिना. तुका म्हणे देवा पावशील भावी, जाणता ते ठावे काही न देवे. सदवे तुम्हा अवघे आहे हात पाय चालाया, मुखी वाणी कानी कीर्ती डोळे मूर्ती देखावाय. अंध बहिर ठकली किती मुखी होती पांगुळ, धरा आगी लावणी जागा न पडे तो वागवाचे ना. तुका म्हणे जागा इथं काही आता आपुल्या आपुली अंगे थोडी माया जाळ, अशी नाही बळ कोणा बाजी. रांडापोरी त्याग करी कुटुंबाचा, नावर हे वाच आणि मन मुक्त झालो ऐशे बोलो जाय मुखे. तुका म्हणे दुःखे बांधला तो, काळोखी खाऊन कैवा काळोखी खाऊन कैवाड केला धीर. आपुली आहे ते झाले जनामध्ये शूर. करे तुम्ही नेना करे तुम्ही नेना, अल्प सुखासाठी पडशी विपत्तीचे घाना. नाही अशी लाज काय तया पे आघडे, काय नवे केले आपोली आबळे. तुका म्हणे तरी सुख अवघेची बरे, जतन करो हे आपुलाली ढोरे. न लगे जीव जीव जानाची सहजची जाणार आहे तो विचार जाणा काही. मरण जो मागे गाढवाचा बाळ बोलीचो चांडाळ, शुद्ध त्याची. तुका म्हणे काही होईल सोहित, निधान जोथीत टाको पाये. वाट घेई लवकरी मागे अंतरशे दुरी, केली बरोबरी सार नेते अनेक. ऐशी भांबावली किती काय जाणो नेनो किती. समय नेनती मात भार वाहुनी, नाही सरले तोवरी धाव घे वेग करी. घेतले पदरी पावले त्या पुली, फटलंडी म्हणे तुका एक नसावे धक्का, तरीच या सुका मग कैसा पावशी. देवाचे म्हणून देवी अनादर हे मोठे आश्चर्य वाटतो जे. आता ये राजाना म्हणावे ती काही जया भार डोई संसारात, त्यजोनी संसार अभिमान साठा जुलूम हा मोठा जित दिसतसे. तुका म्हणे आळस करून या साहे बळे कैसे पाह्या वाया जाती. काय का झाले ते काही नाही टावे, काय सांगावे काय मौन. दिकितील डोळा ऐकितील कानी, बोलिले पुराणी ते टावे. काय शरीर साचकी जाणार, सकळ विचार जाणती हा काही कळोन. हे आपुले आपणा बाळत्व तारुण्य वृद्ध दशा, काय आवडली प्रियपुत्र धन, काय कामागुण कोणाले. काही जन्म वाया घातले उत्तम, काही राम नाम न म्हणती. काय बोलियाची पडली जाणता, देखती मरता आणि कांची. काय करती बांधली या काडी, तुका म्हणे बळे वज्र बाजे. वाटे या जनाचे थोरवाचार्य न करती विचार काही ताचा. कोण दम ऐसा आहे यांचे पोटी, येईल शेवटी कोण कामा. काय मानोनिया राहिले निशिंती, काय जावदी ती यमा दुका. काही विसरली मरण बापोडी, काय अशी गोडी लागली. काय हाती नाही करील तयाशी, काय झाले याशी काय जाणू. काही नाही काही ना काही नाटवी ती देवकी नंदना सुटया बंधना पासून या. काय मुलयाशी लागे धनवित्त, काय यांचे चित्त घेत नाही. तुका म्हणे काही भोगीतील खाणी, का ते चक्रपाणी विसरली. पडिले हे रोडे जगा परिसार, चालवे ते व्यवहार सत्य मौन. मरणाची कारे नाही आठवण, संचिताचे धन लाभ हिवा. देहाचे भय ते काळाचे भातुके, प्रसून ते के ठेविले.
तुका म्हणे काही उघडा रे डोळे, जाणोनी आंधळे होऊ नका. मनशी होणे निशिंता हारोने अवघी चिंता, मग जाऊ एकांता भजन करू. संसार संसार संभ्रमे आशा लागे बाटी, तेने जीवासाठी होईल तुझ्या. शेकी नाडशील नाडशील विशेष तू अवघा नाडशील, मागुता पडशील भवडोई. शरीर सगळ शरीर सकळ मायेचा बांधा, या शिकाई कदा आरानुक करती तडा तोडी अंतर भयातकारी. असे जाते तारी दिवस वेगी, मुलाची गडे जाते वायाविना, न मिळे मूलधन देत कोडी. जागा होई करी हिताचा उपाय, तुका म्हणे हाय करीशी मग. घेचे जे पाहिले डोळे अंते मुकलिले, याचा विश्वास तो काही ऐशे विचारुनी पाही. सुगंध अभ्यंगे पळिता केस फिरले जाणता, पिंड पाळिता उसरी अवघे घेऊन मागे शरी. करिता उपचार कोणा नाही उपकार, अल्प जीवन करी तुका म्हणे साधे हरी. एक पाता एकाची दोन्ही सावध त्या गुणे का निर्वा. मारा हाका देवा भय आटाशी, जव काळा ऐशी झाले नाही. मरणाची तव गाठोडी पदरी, जिने तिचू तोची वरी माप बरी. तुका म्हणे धीग वाहती मार्ग, अंगाले मग हालोने. हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जाळ तुटईल. आणि नका कही कबाळाची भरी, पडव येते थोरी नागवन भावे तुळशी दळ. पाणी जोडा हात म्हणावे पतित वेळोवेळा, तुका म्हणे हातो कृपेचा सागर. नामापाशी नामासास्ती पार पावली, कैवावे जीवन कै पलंगे शयन. जैशी जैशी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे. कै भोजन नाना परी, कै कोरड्या भाकरी, कै बैसावे वहनी, कै पायी अनावनी, कै उत्तम प्रावरणे, कै वसनी ते जीर्णे, कै सकळ संपने.
कै भोग नेवे पती, कै सज्जनाशी संग, कै दुर्जनाशी योग. तुका म्हणे जाण सुख दुःख ते समान. सकळाच्या पाया माझी विनवणी, मस्तक चरणी ठेवितसे. अहो श्रोते वक्ते सकळ ही जण, बरी पारखून बांधा गाठी. पुढीले भांडार धन्याचा माल, तिथे मी हमाल भारवाही. तुका म्हणे चाली झाली जाऊ देशी, उतरला कशी खर माल. अरे देव व्यर्थ जावे ऐसे जरी तो जवावे, धूत कर्म मनोभावे सारी बाट खेळवा. मग कैचे हरिजना मनी जलिया जागारा, जन्म जन्मीचा अधम दुःख थोर साधिले. विषय सुखाचा लंपट दाशी गमनी अतिथी, तया तिची वाट अधोगती जावया. आणखी एक कोड नरक जावयाची चाड, तरी संत निंदा गोड करे तुके सदा. तुका म्हणे ऐसे मना लावे राम पिशे, नाही तरी आली असायचे फुकट जाशी ठकोनी. नका घालू दूध जयामध्ये सार, ताकाची उपकार तरी करा. निधी तरी हे हो का नका देऊ अन्न, फुकाचे जीवन तरी पाजा. तुका म्हणे मज सगुणाची चाड, पुरवा कोणी कोड दुर्बळाचे. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्यात. सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुला चित्त शुद्ध कर. हित ते करावे देवाचे चिंतन, करून मन एक वेद. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. ऐक रे जना ऐक रे जना तुझ्या स्वहिताच्या कुणा, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. मग कैचे रे बंधन वाचे गाता नारायण, भव सिंधू तुझान येचे तारी सरेल दाश करेल. कळकाळ बंध तुटेल माया होतील सकळ रिद्धी सत्य मणियारा. सकळ शास्त्राचे सार हे वेदाचे गौवार, आहता विचार हाची करीती पुराणे. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाई आदि बाळे नारी नर आदी करुणे वेशाई. तुका म्हणे अनुभावे आम्ही पडी येले डावे, आणि कहे दवे दुःख घेती भाविके. न करी तळमळ राही रे निश्चळ, आहे हा कृपाळ स्वामी माझा. अविनाश सुख देहील निर्वाणी, चुकतील खाणी 84च्या. आणि किया जीवा होईल उद्धार, तेही उपकार घडती कोटी. ऐक्या परात्री होशील सरता, वाचे उचारिताय राम राम. तुका म्हणे सांडी संसाराचा छंद, पंक परमानंद पावविल. साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी अंतर्बाही. लोलुपता काही निद्रे तेजे नावे, भोजन करावे परिमित. एकांती लोकांती स्त्रियांची भाषण, प्राण गेल्या जाण बोलोण. तुका म्हणे अशा साधनी जो आहे, तोची ज्ञान लाहे गुरु कृपा. निर्वापुरते अन्न चदान, श्रमाशी जाण कोपी गुवा. कोठी चित्ताची नसावे बंधन, हृदय नारायण साठवावा. नाही बोल फार बसोजनामध्ये, सावधान बुद्धी इंद्रियादमी. तुका म्हणे घडी घडीने साधावी, त्रिगुणाची गोवी उगवणे. सर्व श्वासी मुकावे तिने हर्षी जिंकावे. अर्थ प्राण जीवे देह त्याग, मोह ममता माया चाड चिंता, विषय कंदुव्यथा जाळोनिया. लोकलजा दंभ आणि अहंकार, करुणी मत्सर देशधडी. शांती क्षमा दया सख्याय मीन होणे, मूळ चक्रपाणी धाडे त्यांचे. तुका म्हणे याती अक्षरे अभिमान, सांडोनी या शरण रिघुआता. आशा ही समूळ खानोनी काढावी, तेव्हाची गोसावी व्हावे तिने. नाही तरी सुखे असावे संसारी, फजिती दुसरी करो नये. आशा मरवणे या जयवंत व्हावे, तेव्हाची निघावे सर्वातुनी. तुका म्हणे जरी योगाची तातडी, आशेची बापुडी करी आधी. हित व्हावे तरी दंभ दुरे ठेवा, चित्तशुद्धी सेवा देवाची हे. आवडे विठ्ठल गाईजे कांती, अलभ्य ते लाभ घरा. आणि का अंतरी न द्यावी वसती, करावी शांती वासनेची. तुका म्हणे बाण हाची निर्वाणीचा, वाऊगी हे वाचा वेचू नये. करोनिया शुद्ध मन नारायण स्मरावा, तरीच हा तरीचे सिंधू भव बंधू तोडोने. येते सरे शुद्ध जाजे अंतरीचे बीजजे. तुका म्हणे लवण कळी पडदा जवळी ते होय. बैसोणी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही. येऊन अंतरे राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसली. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळ. तुका म्हणे ऐसे देही नमी दिव्य, जरी होईल भाव एक विध. न हे वाटो मन काही न देखावे विना. पाये बाजेची असो द्यावे दिवस राती, न एका कुलती कोणा यावे हरी भक्ती. तुका म्हणे साई करील कृपेचे विठाई, नलगे देश काळ मंत्र विधान सकळ. मनाशी निश्चळ करून करुणा भाकावी. येतो बसली ठाय आसनव्यापी देवालय, निर्मळ ते काय अधिष्ठान तयाचे. कल्पनेचा साक्षी तरी आदरेची लक्षी, आवडीचे बक्षी कोरडे धान्य मट मटा. घेणे तरी व्हावं लक्षी दासाचा उपाव. तुका म्हणे जीव जीवे मिळविल अनंत. सत्ता आठविता दिवस जाते भेव पळोनी. नलगे काही करणे चिंता धरी सत्ता सर्वतो. भावे भाव राही पायी देवते सनित. तुका म्हणे कृष्णामे शीतळ प्रिय सर्वाजी. काया वाचा मने झाला विष्णू दास. कामक्रोध त्यास बाधितना. विश्वास करी स्वामीवरी सत्ता. सकळ भोगिता होय त्याचे. तुका म्हणे चित्त करावे निर्मळ. येवने गोबाळ राही तिथे. तेची करी मात जेणे होईल तुझे हित. काय बडबड निमित्त सुख जे वर्षी न विजित. जो मूळव्याधी या पिढीला त्याचे देखून हाजे खर्जुला. आरद करी सोजी त्याची हासे तो आळशी. क्षयरोगे म्हणे परता सर रोगे आकुष्टता. वडस दोन्ही डोळा वाढले आणि काने कोचे बोले. तुका लागे पाय शुद्ध करा आपण्या. थोडे परी नीरी आवीट ते घ्यावे खरे. घ्यावे जेणे तोटी बीज वाढे बीजा पोटी. चित्त ठेवी ग्वाही उपचारे चाड नाही. आपुले ते हित फार. तुका म्हणे खरे सार. अग्नी माझी पडे धातू लीन होऊन राहे आतू. होय शुद्ध न पावे घातू. पंट तंतु ब्रह्माने. बाह्यरंगाचे कारण मिथ्या अवघेचे भूषण. गर्वताटा हे अज्ञान मरण सवे वाहतसे. पुरे मातलिया नदी लवळ नदी जीवन संधी. वृक्ष मनमुळे भेदी परितो कधी भंगेना. हती परदळ जो भंगी तया पायन मरी मुंगी. कोण जाय संगी पाहो वाणी तयाच्या. पिटता घनेवरी सैरा तया पोटी राये हिरा. कैशा काय तक्ती गारा तया थोर होवनी. लीन दिन हेची सार भव उतरावया पार. बुडे माथा भार तुका म्हणे वाहोनी. हे नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. हेची ईश्वरत्वाचे अंग हारी आणिला श्रीरंग. अवघा झाला पण लवण सकळ कारण. तुका म्हणे पाणी पाताळपणे तळा आणि. ऐका काही अवघे जन शुद्ध मन ते हित. अवघा काळ नये जरी समयावरी जाणावे. नाही कोणी सवे येता संचिता या वेगळा. बरवा अवकाश आई भरसाई इंद्रिय. कर्मभूमी ऐसा टाव व्यवसाव व जाणावा. तुका म्हणे उत्तम जोडी जाती गडी नरदेह. कठीण नारळाचे अंग बाहेरी भितरीचे जांग. तैसा करी का विचार शुद्ध कारण अंतर. वरी काठी पण जबळा माझी अंतरी जिव्हाळा.
मिठे रुतविले अन्न नये सततकार. ओस बाहेरी दिशे काळा आत रस जागळा. तुका म्हणे मूल गोडी काय चाडवरल्या कोडी. चोकलिया ताळा वाती घालून वैशे डोळा. तैसे जागे करीत चित्त काही आपुलिया हिता. निपेक्षिले धन तेथे गुंतली मन. नाशिवंतासाठी तुका म्हणे करशी आटी. उचित जाणावे मुख्य धर्मादी. चित्त बुद्धी चित्त शुद्ध बुद्धी ठाई स्थिर. न घालावी माधव मनाची ओढी. वचनी आवडी संतांचे अंतरिया राही. वचनाविच विश्वास न लगे उपदेश तुका म्हणे. संसाराचा माता भार काही पर न ठेवी. भक्तीची ते जाती ऐशी सर्वस्वाशी मुकाई. भिक्षा आणि बेबसाव काला करीतो गाढव. करुणी वस्ती बाजारी म्हणवी कसाया निष्पुरी. प्रसादा आडून कवी केले तूप पाणी तेवी. तुका म्हणे होई चोर किंवा निजूर मजूर. कथा प्रावरण नव्हे भिक्षे तेचे अन्न. करिया परिस्वयित विचारुणी धर्मनीते. देवळ नव्हे घर प्रपंच नव्हे परोपकार. विधी शिवन काम नव्हे शब्द राम राम. हत्यक्षात्र धर्म नव्हे निष्काम ते कर्म. तुका म्हणे संती करून ठेविले आहे ते. डोळ्यामध्ये जसे कोण अनुतेज न समाये तसे युद्ध करायत नका चित्त बाटव. आपुल्याचा कळवळा आणि कबाळावरी नये. तुका म्हणे बीज मुळा जैशा झाडा पिकाच्या. करणे ते हेचे करा नरका गोरका जाता. जयामध्ये नारायण शुद्ध पुण्य ते एक. शरणागता देव राखे ये रावा खे विघ्नाचे. तुका म्हणे लीन व्हावे कळे भावे वर्मये. किती रांडवडे घालून व्हाले व्हारे बा पुढे. संसाराचे भिडे कासावीस झाली ती. माझ्या स्वामी शरण रे गा कृपाळू पांडुरंगा ठेवी अंग संग विश्वासी या जवळी. काही न मागता भले वैल त्याचे काम केले नसावे आतीले. काही एका संकल्पे तुका म्हणे भाव पाव विल ठाया ठाव. एक विध जीव ठेवेले असेवी. सत्यामा म्हणे नव्हे गा बाळाचे धणी. ऐसे जाणारे सकळ भरा शुद्ध टाळ मळ देतो क्षीण उत्तरे पुढे वाबशी बरे. तुका म्हणे बरे घडे दिशे दिशे चाले कोडे. काय धुविली बाहिरी मन म्हणली अंतरी. गादले जन्मवरी असत्य काटे काटली. सांडे व्यापार धंबाचा शुद्ध करी रे मनावाज. तुझे या चित्ताचा तुझ काही आपुला. पाप पुण्य टाळते करिताना विचारिशी काही. काय तत पशी मी जी अखंड सोवळी. काम क्रोधा वेगळा ऐसा होय कार्य सोळा. तुका म्हणे कळा गुण ठेवी या कुसरी. निवडावे कडी तरी दळण वज घडे नाही तरी नासून जाये कर्नाळ सूर्य हाय. निवडावी तन शेती करावी राखण. तुका म्हणे नीत न विचारिता नवीत. भय नाही भेव अनुतापी नव्हता जीव.
जेथे देवाची तळमळ तेथे काशाचा वेटाळ. उच्चारिता दोष नाही उरो देत लेश. तुका म्हणे चित्त होय आवडी मिशीज. काय तो विवाद असो भेदा भेद, साधा परमानंद एका भावे. निघोनी आयुष्य जाते हातो हात, विचारी पाहित लवलाई. तुका म्हणे भाव भक्ती हे कारण, नागविभूषण दंभ तोची. जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जावीती. येर प्रिया पुत्र धन गुण लेखा, करीती ती दुःखा पात्र शत्रू. प्रल्हादे जनक विभीषणे बंधू, राज्यमाता निंदू भरते केली. तुका म्हणे सर्व धर्म हरिचे पाय, अनिक उपाय दुःख मूळ. न म्हणावे तसे गुरुचे वचन, जेणे नारायण अंतरीती. आड आला म्हणून फोडियला डोळा, बळीने आंधळा शुक्र केला. करी देव तरी काय नव्हे एक, का तुम्ही पृथक शिनावाया. उल्लंघुनी अमृताराची आज्ञा, अन्न ऋषी पित्या घेऊन गेला. अवघेचे त्यांचे देवे केले काज, धर्म आणि लाज राखिली. पितयाशी पुत्री केला वैराकार, प्रल्हादी असुर मारवीला. बहुत विघ्ने केले तया आड, परी नाही काय वाड सांडियेला. गवळणी करीती देवापाशी व्यभिचार, सांडोनी आचार भ्रष्ट होती. तया दिले ते कवनाशी नाही, अवघा अंतर्बाही तोची झाला. देव जोडे तरे करावा धर्म, अंतरे ते कर्म नाचरावे. तुका म्हणे हातो जाणो तो कळवळा, म्हणून आजा मेळा उदरिले. हो का पुत्र पत्नी बंधू, त्याचा सोडावा बंधू. कळो आले खटाळ सवी, शिवो न हे लिंबो दोषे. मडके फोडावे मडके मेली लेकी घाय एके. तुका म्हणे त्यागी विन चुकी जेना भोग. आली सिंहाचा परवाने नाव्या बटा झाली धनी. अंतरे पापाच्या कोडी वरी वरी बोडी डोई दाडी बोडिले ते निघाले. काय पालटले सांग वहिले, पाप गेले जे काय खून नाही पालटले अवगुण. भक्ती भावे विन तुका म्हणे अवघशीन. निर्वैर होणे साधनाचे मूळ, हिरे ते विल्हाळ भांडी मांडी. नाही चालो येत संग संपादाने, नेवडे अवसाने शुद्धा शुद्ध. त्याग नाव तरी निर्विश्वासना, कार्याकरणा पुरते विधी. तुका म्हणे राही चिंतनी आवडी, येणे नावे जोडी सत्यत्वेशी. नवे कळवादे मताची पुरता, सत्याची हे सत्ता उपदेश. साक्तिवेशी मनानवी उत्तरे परिबाकी खरे खोटे कळे. नवे एक देशी शब्द हा उगता ब्रह्मांड पुरता घेईल. त्याशी तुका म्हणे विनवणी करी जाणती बहुमत वाया श्रमो नये. पात्र शुद्ध चित्त गाई नलगे काही सांगणे. शूर तरी सत्य व्हावे साठी जेवे करुणी. अमोपची सुख मान स्वामी जन मानवे. तुका म्हणे जैसे वाणी तैसे मनी परिभग. साजे अलंकार तरी भोगीता भ्रतार. हे व्यभिचारीचा टाकम टीका उपवास उपहास होते लोका. शूरत्वाची वाणी रूप मिरवे मंडणी. तुका म्हणे जीने शरती वेन लाजिरवाणे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.